नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, पूर्व प्राथमिक शिक्षणासाठी स्वतंत्र कायदा होणार अशी माहिती शिक्षण मंत्र्यांनी दिलेली आहे. जाणून घ्या सविस्तर बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील महानगरांमध्ये पूर्व प्राथमिक शाळांची संख्या वाढत आहे, त्यामुळे त्याला कोणत्याही प्रकारचे नियंत्रण राहिलेले नाही. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामुळे पूर्व प्राथमिक शाळांना अनधिकृत असताना अधिकृतपणे मान्यता मिळालेली आहे. त्यामुळे आता या शाळांवर आणि शिक्षणावर देखील शिक्षण विभागाचे नियंत्रण असणार आहे. या शाळांसाठी स्वतंत्र कायदा तयार केला असून तो अंतिम टप्प्यात असल्याची माहिती राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी माध्यमांना दिली आहे. राज्यातील खाजगी पूर्व शाळा, प्राथमिक शाळा म्हणजेच प्री प्रायमरी स्कूल यांच्यावर नियंत्रण आणणाऱ्या कायद्याचा मसुदा तयार झालेला आहे आणि तो मसुदा अंतिम करण्यासाठी विधी विभागाकडे देखील पाठवण्यात आलेला आहे. येत्या विधिमंडळाच्या बैठकीत हा कायदा मंजूर देखील करण्यात येणार आहे. याबाबतची सविस्तर माहिती केसरकर यांनी दिली आहे. मसुदा मंजूर झाल्यानंतर येत्या शैक्षणिक वर्षापासून म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीस पासून nursery, junior, senior K G या विद्यार्थ्यांना शिक्षण विभागाचा अधिकृत अभ्यासक्रम शिकवला जाणार आहे. या कायद्याची अंमलबजावणी झाली तर ती प्री प्रायमरी स्कूल, बालवाड्या, शाळा या सुरू करण्यासाठी आणि शिक्षण विभागाची तुम्हाला मान्यता घ्यावी लागेल. त्याचप्रमाणे या शाळेची इमारत कशी असणार, शाळेमध्ये कोणत्या सुविधा दिल्या जाणार, विद्यार्थ्यांची संख्या किती असणार, शिक्षकांची नेमणूक देखील कशी होणार, या सगळ्या सूचना शिक्षण मंडळाकडूनच दिल्या जातील. तसेच मुलांना त्यांच्या वयोगटानुसार अभ्यासक्रमाची कोणती पुस्तके उपलब्ध करून देता येतील, तसेच छपाई देखील शिक्षण मंडळाकडूनच होणार आहे. याबद्दलची सविस्तर माहिती दीपक केसरकर यांनी माध्यमांना दिलेली आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.